नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे सध्याच्या वातावरणात किंवा रिमझिम जो एक दोन ते तीन दिवस आपणाला पावसाळी वातावरण हे जाणवणार आहे, त्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने काकडी पिकामध्ये जे प्रामुख्याने समस्या जाणवणार आहे की जे कंटिन्यू पानं ओली राहिल्यामुळे डावणी मिल्ड्यू असेल, त्याचबरोबर हे जे आपणाला फ्लॉवरिंग निघत आहे किंवा हा माल निघत आहे किंवा हे जे सेटिंग आहे हे आपणाला जळालेलं किंवा ही किरळी आपण ज्याला म्हणतो हे जळालेलं आपणाला प्रामुख्याने हे पाहायला मिळणार आहे. तर याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने पानं चांगल्या पद्धतीने कार्यक्षम राहिली पाहिजेत. त्याचबरोबर हा डावणी मिल्ड्यू असेल किंवा यावेळी पाऊस आपणाला उघडीप देणार आहे किंवा दोन ते तीन दिवसानंतर पाऊस हा उघडल्यानंतर आपणाला प्रामुख्याने हवेमध्ये जास्त प्रमाणात आपणाला नत्राचा प्रादुर्भाव किंवा नत्र वाढलेलं पाहायला मिळणार आहे की की ज्यामुळे आपण कोणतीही खतं न देता शेंडा हा झपाट्याने वाढणे, त्यामुळेच आपणाला प्रामुख्याने व्हायरस असेल किंवा नवीन शेंड्यावर ह्या आपणाला प्रामुख्याने डावणी मिल्ड्यू किंवा ज्या रसशोषक किडे आहेत त्याचा अटॅक झालेला आपणाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी आता सध्याचा जो रिमझिम पाऊस किंवा थोड्याफार प्रमाणात हा पाऊस पडत आहे याच्यामध्ये आपणाला फवारणीचं मॅनेजमेंट असेल किंवा खताचं मॅनेजमेंट हे काकडी पिकामध्ये कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर हे जे फ्लॉवरिंग निघालं आहे याचं सेटिंग झालं पाहिजे किंवा ही जी किरळी निघालेली आहे किंवा हे जे थोड्याफार प्रमाणात आपणाला मालाचं सेटिंग पाहायला मिळतं आहे ते जळालं नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपण पहिली फवारणी करू शकतो की ज्यामध्ये आपणाला थोड्याफार प्रमाणात हे जर आपणाला कव्हरेज मिळत असेल तर त्याच्यासाठी आपण शंभर लिटर पाण्यासाठी ऐंशी एम एल रिव्होस, त्याच्यासोबत एम पंचेचाळीस हे दोनशे ग्रॅम व पी एस पी किंवा स्ट्रायकर हा दोनशे ग्रॅम अशी घेऊन आपण पहिली फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही दुसरी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये शंभर लिटर पाण्यासाठी abacin पन्नास मिली, त्याच्यासोबत merivon हे चाळीस एम एल हे दुसरी फवारणी करायची. या दोन फवारणी झाल्या थोड्याफार प्रमाणात पाऊस आपणाला उघडीप देत आहे. त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने पिकामध्ये कॅल्शियम, बोरॉन व त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगलं सीवीड याची फवारणी द्या. आता ड्रिपच्या माध्यमातून किंवा आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून कशा पद्धतीने खताचं नियोजन करायचं आहे, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने असा पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी पाच किलो व सल्फर हा दोन ते तीन किलो ड्रिपद्वारे देऊन घ्या. हा हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं जे आपल्याला ऑक्साईड फॉर्ममधील कॅल्शियम पाहायला मिळतं ते ड्रिपमधून एकरी एक लिटर ते व त्याच्यासोबत एखाद्या कंपनीचं मॅग्रेसी ॲग्रो कंपनीचं तुम्ही पॉन्टिप वापरू शकता किंवा ग्लुकोनेट पोटॅश हा त्या त्याच्यासोबत आपल्याला एकत्रितरित्या द्यायचा आहे की ज्यामुळे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने की जो जे आपल्याला सुरुवातीला जो माल तयार झालेला किंवा जे फ्लॉवरिंग निघालेलं आहे त्याचं सेटिंग झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन मॅग्नेशियम सल्फेट व सल्फर द्या, त्याच्यानंतर कॅल्शियम व जो आपणाला लिक्विड स्वरूपातील पोटॅश पाहायला मिळतो ते द्या. त्याच्यानंतर पाऊस ज्यावेळी आपणाला उघडीप देणार आहे तो उघडझाप देणार आहे त्याच्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने I C L कंपनीची जी नवीन ग्रेड आलेली त्रेचाळीस तीस त्याच्यामध्ये आपणाला चिलेटेड फेरस हा दोन टक्के पाहायला मिळतो की ज्यामुळे आपणाला पानांचा कार्यक्षमपणा किंवा पानामध्ये जी फेरसची डिफिशियन्सी असेल किंवा पानांना चांगल्या पद्धतीने सेटिंग होणं, हिरवेगारपणा हा राहिलेला पाहायला मिळणार आहे. तर आपण फवारणीचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर हे आपण ड्रिपच्या माध्यमातून अशा पद्धतीने करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही फॉस्फरिक ॲसिडचं एखादं ॲप्लिकेशन देऊ शकता ज्यामुळे तुम्हाला निमॅटोड असेल किंवा जो आपल्याला प्रामुख्याने समस्या जाणवणार आहे ते पानं निळसर पडणे किंवा जे फ्लॉवरिंग निघालेलं आहे त्याचं सेटिंग न होणे, त्याच्यासाठी ही ड्रिपचे ॲप्लिकेशन झाल्यानंतर फॉस्फेरिक ॲसिडचं एक ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याच्यासोबत एखादं चांगलं ह्युमिक तुम्ही देऊ शकता. मग पाटील बायोटेकचं ह्युमॉल गोल्डसुद्धा तुम्ही एकरी पाचशे ग्रॅमपर्यंत व फॉस्फरिक ॲसिड दोन ते तीन किलोपर्यंत फॉस्फरिक ॲसिड त्याच्यासोबत ह्युमॉल गोल्ड पाचशे ग्रॅम असं सुद्धा ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. आपण फवारणीच्या नियोजनामध्ये पहिली फवारणी ही रिवर्सची घ्या, त्याच्यानंतर एखादं इन्सेक्टिसाइड मग ॲबॅसिन मेरिवॉनची फवारणी घ्या, त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या पद्धतीचं कॅल्शियम बोरॉन व त्याच्यासोबत एखादं सीवीड घ्या की ज्यामुळे ज्यावेळी पाऊस उघडणार आहे त्या पिकावर आलेला जैविक ताण असेल किंवा अजैविक ताण हा कमी झालेला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळी प्रामुख्याने नागाळीची समस्या जाणवत असेल किंवा जर डावणी मिल्ड्यूचा हा जास्त प्रमाणात व डावणी भुरीचा जर जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही प्रामुख्याने त्याच्यामध्ये कॅब्रियोटॉप हा प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम, त्याच्यासोबत इंट्राफीड हे दोन मिली याचा जर स्प्रे घेतला तर तुम्हाला नागाळी असेल, थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल, त्याचबरोबर डावणी मिल्ड्यू असेल किंवा करपा असेल याच्यावर सुद्धा चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.